आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. अहिल्यानगर जिल्ह्यातील राळेगणसिद्धी प्राथमिक आरोग्य केंद्राच्या नूतन इमारतीची सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर यांनी केली पाहणी. ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांच्याशी साधला संवाद. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी केले ठाणे महापालिका क्षेत्रातील पाळीव प्राण्यांसाठीच्या पहिल्या शवदाहिनीचे लोकार्पण. जालन्याच्या भोकरदन तालुक्यातील बाणेगाव मध्यम प्रकल्पाचे माजी केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांच्या हस्ते करण्यात आलं जलपूजन. कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व कारखान्यांनी ऊसतोड कामगारांना चांगल्या आवश्यक सुविधा पुरवण्याचे जिल्हाधिकारी अमोल येगडे यांचे निर्देश. रायगड जिल्ह्यातील पनवेल तालुक्यात दीपक फर्टिलायझर्स या कंपनीच्या मार्फत मोफत त्वचारोग निदान व औषधोपचार शिबिराचं आयोजन. कोल्हापूर जिल्ह्यात कुष्ठरोग शोध मोहिमेचे 17 नोव्हेंबर ते 2 डिसेंबर दरम्यान आयोजन. नागरिकांनी घरोघरी होणाऱ्या सर्वेक्षणात सहकार्य करण्याचे जिल्हाधिकारी अमोल येगडे यांचे आवाहन. जालन्याच्या रुई परिसरात बिबट्याचा धुमाकूळ. रुई इथल्या एका गायीवर बिबट्याचा हल्ला, शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण. बुलडाणा जिल्ह्यात वडनेर मलकापूर रोडवर अवैध बायोडिझेल व्यवहारावर जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांचा छापा. 12 लाखांहून अधिक किमतीचे 29,000 किलो अवैध बायोडिझेल करण्यात आले जप्त. आणि ठाण्यातील दिवा इथल्या एका दुमजली इमारतीच्या गॅलरीचा स्लॅब रात्री कोसळल्यानं नागरिकांमध्ये घबराट. पोलिसांच्या तात्काळ बचाव कार्यामुळे जीवितहानी नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस छत्रपती.